कोल्हापूर जिल्ह्यातल्या vishalgarhवर आज urus आहे आणि या उरुसाला maharashtra आणि त्याचसोबत karnatakaतून मोठ्या संख्येनं लोक दाखल झालेत. उच्च न्यायालयानं कुर्बानीसाठी परवानगी दिली आहे. vishalgarhवर येणारं प्रत्येक वाहन तपासणीसाठी थांबवलं जात आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत गडावर नागरिकांना जाता येणार आहे. vishalgarhवर येणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी केली जाते. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
कोल्हापूर जिल्ह्यातील vishalgarhवरती आज urus होतोय आणि या उरुसासाठी महाराष्ट्राबरोबरच karnatakaतील खूप मोठ्या संख्येने भाविक पर्यटक या vishalgarhवरती येत असतात आणि इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं, प्रत्येक नागरिकाची जी तपासणी आहे ती केली जाते. vishalgarhच्या पायथ्याशी सध्या मी आहे आणि या vishalgarhच्या पायथ्याशी आपण बघतोय भाविक आहेत ते खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि पोलिसांचा बंदोबस्त देखील खूप मोठ्या संख्येने पाहायला मिळतोय. इथे vishalgarhवर जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे बॅग आहे ती चेक केली जाते आणि काही आक्षेपार्ह जर आढळलं तर त्या भाविकाला, त्या नागरिकाला इथून पाठीमाग आहे ते पाठवलं जातं. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी परवानगी आहे ती दिलेली आहे आणि उच्च न्यायालयाने या ठिकाणी आपण जर बघितलं तर कुर्बानीसाठी परवानगी दिल्यानंतर खूप मोठ्या संख्येने भाविक आहेत ते vishalgarhकडे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठीचा प्रयत्न आहे तो होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. इथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं आधार कार्ड आहे ते चेक केलं जातं, त्यांचा नंबर आहे तो चेक केला जातो आणि एक टोकन दिलं जातं आणि हे टोकन आहे ते संध्याकाळी पाच वाजण्याच्या आत या ठिकाणी जमा होणं हे खूप गरजेचं असतं. पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठीचा प्रयत्न आहे तो पोलीस दलाच्या वतीनं, त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आपल्याला पाहायला मिळतोय. खूप मोठ्या संख्येनं म्हणजे पहाटे पाच वाजल्यापासून या ठिकाणी वाहनांच्या रांगा आहेत त्या लागल्या होत्या. मात्र नऊ वाजल्यानंतरच भाविकांना, पर्यटकांना vishalgarhवरती सोडण्यास सुरुवात केली. रांग लावून या ठिकाणी त्यांची चेकिंग आहे ते केलं जातं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी पोलीस प्रशासन या ठिकाणी तत्पर आहे. आजपासून साधारण बारा तारखेपर्यंत उच्च न्यायालयाने कुर्बानीसाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे बारा तारखेपर्यंत अशाच पद्धतीनं या ठिकाणी भाविकांची गर्दी असेल असं देखील सांगितलं जातंय. कॅमेरामन निलेश शेवाळेसह vijay kesarkar, ABP Majha, Vishalgarh, Kolhapur.